पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विधी समिती अध्यक्ष कैलास गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. यावेळी शिवाजीनगर मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढण्याची घोषणा करण्यात आली आहे. तर वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सर्वपक्षीय राजकीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, अनेक मान्यवरांनी यावेळी कैलास गायकवाड यांना शुभेच्छा दिल्या. औंध येथील मारुतीराव गायकवाड नगर अजिंक्य लॉन्स येथे विविध सामाजिक कार्यक्रमांनी वाढदिवस संपन्न झालाय.
नमस्कार, maharashtra newsमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण औंध परिसरातील जे काही पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि विधी समिती अध्यक्ष माननीय कैलासदादा गायकवाड यांच्या कार्यालयामध्ये आहोत. कारण निमित्त तसं आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज आपण त्यांना प्रथम शुभेच्छा देऊया आणि आपण दादाकडे वळूया. नमस्कार दादा, आज आपला वाढदिवस आहे.
नमस्कार. बरोबर आहे,
या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये जनता एकनिष्ठ काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून आपल्याकडे बघते.
बरोबर आहे,
हे काँग्रेसचं एकनिष्ठपणा इतर कुठे आम्हाला दिसून आलेलं नाही. तर त्या निमित्ताने आम्हाला तुमच्याकडून काही गोष्टी जाणून घ्यायच्यात, त्याविषयी आपण काय सांगाल की एकनिष्ठ आपण आहात काँग्रेसची, आगामी काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्याविषयी आपण कसं बघता?
बरोबर आहे. 1986पासून मी काँग्रेसचा सदस्य म्हणून शहरामध्ये काम करतोय. युथ काँग्रेसचा 18 वर्ष व्हाईस प्रेसिडेंट म्हणून मी काम केलं. फादर काँग्रेसमध्ये उपाध्यक्ष, जनरल सेक्रेटरी म्हणून काम केलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सदस्य म्हणून काम केलं. महाराष्ट्राचे स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेब यांच्या मतदारसंघाचा प्रभारी म्हणून त्या मतदारसंघाचं काम केलं. त्यानंतर कॅन्टोन्मेंटमध्ये नामदार माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांच्या बी 3 मतदारसंघाचं मी प्रचार प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये काही कारणास्तव आमच्या घरामध्ये काँग्रेसचं तिकीट असल्यामुळे मला त्या ठिकाणी एकाच घरामध्ये 2 तिकीटं द्यायची नाही म्हणून मला काही कारणास्तव मागं राहावं लागलं. आपले सर्व माझे हितचिंतक इंदिरा वसाहत असेल, कस्तुरबा असेल, वडरवाडी असेल, खडकी असेल, औंगाव असेल, पाटील इस्टेट असेल, गावठाण असेल, शिवाजीनगर असेल, डेक्कन असेल, हा सर्व शिवाजीनगरमधला मतदारसंघ मला नावानिशी ओळखतो. तुम्ही जे सांगितलं मला की तुम्ही निष्ठावंत म्हणून ओळखले जाता, कारण असे प्रसंग अनेक वेळा शहरावर आले. काँग्रेस संपले, काँग्रेस संपली, काही लोकांनी आघाड्या काढल्या, काही लोकांनी प्रादेशिक पक्षवाल्यांनी काँग्रेस फोडली.
काँग्रेस संपली, काँग्रेस संपली असे अनेक लोकांनी त्या ठिकाणी अफवा निर्माण केली, पण काँग्रेस काही फुटली नाही.
दादा, थोडं थांबवतोय मी. काँग्रेस तर संपली नाही, परंतु जे काही काँग्रेस संपली संपली मानणारे जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्यावर मात्र निश्चित ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये परिणाम झाला. आता येणाऱ्या विधानसभा आणि त्याचमध्ये आपली काय भूमिका असेल?
आता आपली माझी भूमिका आहे, मी आपल्या नियमाप्रमाणे या ठिकाणी जे काँग्रेसची परंपरा असते अर्ज भरण्याची इच्छुकाची, तो अर्ज मी आणलेला आहे. पण 5 तारखेपर्यंत त्याची देण्याची मुदत आहे. 5 तारखेच्या आतच मी तो भरून देणार आहे इच्छुक म्हणून. त्यामुळं माझी प्रामाणिक इच्छा आहे की शिवाजीनगर मतदारसंघामध्ये अनेक आमदार होऊन गेले, परंतु मतदारसंघाच्या वाईज जर बघितलं तर आपण एकच भाग बघू, इंदिरा आणि कस्तुरबा वसाहत माझ्या अति जवळची वसाहत म्हणून ओळखली जाते. या भागामध्ये असं कुठलंही काम म्हणा, तर चांगली जिम म्हणा, एवढा चांगला स्कूल म्हणा, किंवा खेळायचं क्रीडांगण समोर आहे ते मिलिटरीकडून सोडवण्याचं प्रमाण म्हणा, असं कुठलंही मोठं काम शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आजचा झालेल्या आमदारांनी कधी केलं नाही आणि अजून मला वाटतं करणार पण. त्याकडे माझं दुर्लक्ष.
आत्ता आपण इंदिरा आणि कस्तुरबाचं नाव घेतलं दादा, तर खरोखर ह्या 5 वर्षामध्ये या वसाहतीमध्ये जर आपण कामं पाहिली, ड्रेनेज असतील, लाईट असेल किंवा रस्त्याची कामं असतील, हे अत्यंत गलिच्छ दर्जाचे झालेले आहेत.
त्यांचं
त्याविषयी आपण काय सांगाल?
मी आता आलेले नवीन राजेंद्र भोसले आहेत, यांच्याकडे निधीची मागणी केलेली आहे. ते मला आता म्हणाले की आता पूरग्रस्तांकडे आपलं सध्या लक्ष चालू आहे, तर तुम्हाला इंदिरा कस्तुरबा ज्या ज्या भागामध्ये मी निधी मागितलेला आहे थोडा ना का थोडा तुम्हाला मी निधी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. कारण माझ्यावर सुद्धा राज्य सरकार, केंद्र सरकार यांची माझ्यावर हे आहे, नजर आहे आणि ते लोक जसं पाहिजे तसं मला काम करून देत नाही. त्यामुळं तुम्हाला जेवढा इंदिरा कस्तुरबा सगळ्या भागाला, खोपोडी भाग म्हणा, आंबेडकर वसाहत म्हणा, पांडवनगर म्हणा, वडरवाडी म्हणा, या भागात मला ड्रेनेजच्या संदर्भामध्ये आणि रोडच्या संदर्भामध्ये निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी मी मागे केली होती, परंतु ते आयुक्त बदलले. या आयुक्तांचं माझं 2-3 वेळा बोलणं झालं. आता पाणी आलं तेव्हाच मी बोलणं झालं. मला ते म्हणले मी निधी देण्याचा कटोकट तुम्हाला प्रयत्न करतो, काळजी करू नका.
या भागामध्ये जरी कैलासदादा गायकवाड नगरसेवक नसतील तरीसुद्धा विकासाची कामं आपल्या माध्यमातून चालूच आहेत, आणि दादांनीच आता शब्द दिला की ते करावेच लागतात, तर ही आपली जिम्मेदारी आहे.
करावंच लागतात.
तर येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण उमेदवार असाल?
माझी तर 100% तुमच्या सर्वांची जे माझे सगळे युवक आहेत त्यांची सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे शिवाजीनगर मतदारसंघातल्या सर्व युवकांची, निष्ठावंताला तिकीट द्या, कारण तर या ठिकाणी निभावं लागेल. आता तुम्हाला या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं, पुणे शहरातले 2-3 नेते की ज्यांना कुठेच काही मिळालं नाही, त्यांना असं वाटतं की 2,74,000चा हा मतदारसंघ आहे आणि 60% इथं मराठा आहे आणि 40% इतर सर्व समाजाचे मतदार आहेत. त्यांना असं वाटतं की आपल्याला जर इथं तिकीट दिलं तर आपण ह्या इथून निवडून येऊ. आता मी काही त्याच्याविषयी काही बोलू शकणार
नाही, तो प्रत्येकाचा अधिकार आहे, त्याबद्दल आपण न बोललेलं, परंतु ज्याचे त्याचे अधिकार त्याला दिलेले आहेत. परंतु आज आपला वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिवाजीनगर मतदारसंघातील सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना आपण काय आवाहन कराल राजकीय?
आव्हान करणार आहे की बाबा मला उमेदवारी मिळावी आणि आघाडीचा उमेदवार म्हणून मला निवडून द्यावं. तुमची 24 तास सेवा करण्याची जबाबदारी माझी राहील.
धन्यवाद. तर हे होते पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक विधी समिती अध्यक्ष कैलासदादा गायकवाड. खरोखर या शिवाजीनगर मतदारसंघातले औंध परिसरातले जाण असणारा नेता म्हणून दादांकडे पाहिला जातो आणि आज या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी जनतेला आव्हान केलेलं आहे, मी उमेदवार आहे, मला निवडून द्या, राहिलेली कामं पूर्णपणे हे कैलासदादा करतील. धन्यवाद. आपण या ठिकाणी थांबूयात.